अकोला जिल्ह्यातल्या ले बाळापूर येथील ऐतिहासिक किल्ल्याचं एक बुरुज आज सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास अतिवृष्टी झालेल्या पावसामुळे आहे तर हजारो वर्ष जुना असलेला किल्ला सगळीकडून पडण्याच्या या अगोदर सुद्धा दोन ठिकाणी किल्ल्याचे बुरुज कोसळले तर किल्ल्याच्या दोन्ही साईडनं उत्तर दिशेकडे वाहणारी मन नदी तसेच महेश नदी व बाजूनं असलेले पुरातत्व जुने बाळादेवीचं मंदिर असलेला हा ऐतिहासिक किल्ला आहे यह कि बाजूला जुने शहर व कासारखेड़ तसेज गाजीपुर तथा किल्ला तहसील तो कड़े जाने का मार्ग है नगर परिषद के पास रहता हूँ ये यहाँ पे जो किला देख रहे हैं आप ये इतिहास पुरातन बहुत पुराना किला है और यहाँ पे ये किले की के मरम्मत नहीं होने की वजह से यहाँ पे बहुत दो दिन पहले बहुत बारिश हुई ये बारिश की वजह से किला ढह गया और यहाँ पे दुनापुर लोगों के जो शहर के लोग जो है यहाँ पे इनका कब्रस्तान है पुराना बहुत बरसों पुराना कब्रस्तान है तो यहाँ पे जो इनकी कबर थी जो दफन लोग हैं यहाँ पे उनके कब्रों के ऊपर भी बहुत मलबा गिर गया मट्टी पत्थर सब गिर गए और ये कब्रें भी यहाँ पे दब चुकी है और हमारी प्रशासन से और पुरातन तत्व से ये गुजारिश विनंती है कि यहाँ पे जो किले की मरम्मत के लिए कम से कम प्रशासन कुछ ना कुछ ठोस कदम उठाए आज बाळापूर येथील ऐतिहासिक जो किल्ला वारसा आहे या पुरातन विभागाचा त्या किल्ल्याचं एक बुरुज कोसळला आहे आज सकाळी जवळपास अकरा वाजताची घटना आहे आणि त्या घटनेमुळे या ठिकाणी बऱ्याचशा कबरीसुद्धा आहे आणि हा एक ऐतिहासिक किल्ला आहे या किल्ल्याचं बुरुस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात आवाज आला आणि बरेचसे लोक इथं जमा झाले होते आणि ते या ए, थे थे या ठिकाणी हा ऐतिहासिक किल्ला असून या ऐतिहासिक किल्ल्याची तात्काळ दखल घेऊन त्या किल्ल्याची दुरुस्ती करण्याची मागणी या ठिकाणी लोक करीत आहे आणि प्रशासनालासुद्धा या किल्ल्याची दखल घेऊन हा ऐतिहासिक किल्ला असल्यामुळे आणि बाजूलाच एक मंदिर तो सुद्धा आहे आणि दोन्ही साईडला या उत्तरेकडे वाहणाऱ्या नद्या आहेत एक मन नदी आहे आणि एक महेश नदी आहे हा एक ऐतिहासिक किल्ला असून सुद्धा एक महत्त्व आहे आणि हा जो किल्ला आहे हा ऐतिहासिक आहे आणि याचं महत्व हे सर्वात महत्त्वाचं मानले जाते आणि ऐतिहासिक असून या किल्ल्याची तात्काळ दुरुस्ती करावी आणि याची दखल शासन लवकर घ्यावी ही